हा नगर जिल्ह्याच्या राजकारणावर काही ना काही परिणाम तर होईल. अनेक वेळा असं काँग्रेस पक्षाशी अशा पद्धतीनं जे गेले सोडून त्यांचं ते फार पुढं गेले असं कधी दिसत नाही. भाजप सरकार हे सर्व पातळीवर अपयशी आहे, राष्ट्रीय पातळीवर अपयशी आहे, राज्य पातळीवर अपयशी आहे. भाजपमध्ये जातो आहे हे त्यांच्याकरता चांगली गोष्ट नाही आणि मला वाटतं त्यांना ते कसं सिद्ध करणार हे पाहण्याची उत्सुकता आहे. सर्व नेतेपदावर राहणार, पक्ष जे सांगेल ते करणार असं ते म्हणत असेल तर त्यांना ते सिद्ध करावं लागेल.
थोरात आणि विखे यांचा वाद नगर जिल्ह्यासाठी तसा काही नवीन नाही. एकमेकांवर कुरघोडी करण्याची तसेच एकमेकांवर टीका करण्याची संधी दोघेही कधीच सोडत नाहीत. त्यातच आता राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र सुजय विखे यांनी भाजपात प्रवेश केलाय आणि त्यामुळे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर टीका करण्याची आयतीच संधी मिळाली आहे. थोरातांनी विखेंच्या पक्षनिष्ठेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करत पक्षनिष्ठा सिद्ध करण्याचं आवाहन केलंय. डॉक्टर सुजय विखे यांचा भाजपा प्रवेश अत्यंत दुर्दैवी आहे. काँग्रेस पक्षाने इतकी पदे विखे घराण्याला दिले असताना असा हट्ट करणे चुकीचे आहे. डॉक्टर सुजय यांनी स्वार्थ साधला असून विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे यांना आता सिद्ध करावे लागेल की ते काँग्रेसशी एकनिष्ठ आहेत. सुजय विखे यांचा बालिशपणा आहे, तो त्यांचा हट्ट आहे, हे विखे पाटलांनी स्पष्ट करावं. त्यांची भूमिका ऐकण्यासाठी जनता उत्सुक असल्याचं थोरात म्हणाले.
आता ते विरोधी पक्ष नेते आहेत, खरं जे आमच्या राज्याच्या पातळीवरील पक्षाचे प्रमुख नेते ते आहेत. त्यांनी ही घटना ते जर घडू शकत नसतील तर दुरुस्त करू शकत नाहीत, उलट मुलगा भाजपमध्ये जातो आहे हे त्यांच्याकरता चांगली गोष्ट नाही आणि मला वाटतं त्यांना ते कसं सिद्ध करणार हे पाहण्याची उत्सुकता आहे सर्वांना. आणि या बाबतीत जे काही चर्चा करायची असेल ते राज्य पातळी आणि देश पातळी, कारण हा विषय नगर जिल्ह्यापुरता मर्यादित होत नाही ज्यावेळेस विरोधी पक्ष नेतेपदाचा विषय येतो, त्यामुळे राज्य पातळीवर या बाबतीतली चर्चा होणं आवश्यक मला वाटतं. असं आहे की खरं म्हणजे जो त्याच्या त्याच्या व्यक्तिगत याचा विषय आहे, अजूनही मी विरोधी पक्ष नेतेपदावर राहणार, पक्ष जे सांगेल ते करणार असं ते म्हणत असेल तर त्यांना ते सिद्ध करावं लागेल की पक्ष सांगेल ते करणं हे सिद्ध करावं लागेल असं मला वाटतं. असं आहे की ज्यावेळेस म्हणतात पक्ष सांगेल ती जबाबदारी, तर ती जबाबदारी त्यांना पार पाडावी लागेल आणि आतापासून पार पाडायला सुरुवात करायला पाहिजे. प्रतिक्रिया लगेच द्यायला पाहिजे की सुजय विखेंचं जे जाणं आहे भाजपमध्ये त्याचा निषेध तर पहिला त्यांनीच केला पाहिजे. मग
त्यांनी लवकरात लवकर आपली भूमिका स्पष्ट करावी. हट्ट हे विखे घराण्याचं कामच आहे. दरवेळी हट्ट करावे आणि ते पक्षाने पुरवावे असे नेहमी होत नाही. सुजय विखे यांनी माझ्या मतदारसंघात का यावं आणि माझ्यावर खालच्या पातळीवर का टीका करावी असंही थोरात म्हणाले. सुजयच्या भाजपा प्रवेशाने काहीच फरक पडणार नाही. राज्यात आणि देशात काँग्रेसला चांगलं वातावरण असल्याचा दावाही बाळासाहेब थोरात यांनी केलाय.
हा नगर जिल्ह्याच्या राजकारणावर काही ना काही परिणाम तर होईल, परंतु असं असतं की काँग्रेस पक्ष आहे, हा मोठा पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे. खरं म्हणजे अनेकांना जागा संधी मिळत नसते, जागा मिळत नसते, त्या तरुणांना संधी आहे, पुन्हा जागा धरण्याची संधी आहे आणि हा पुढचा कालखंड हा काँग्रेस पक्षाचाच आहे. त्यामुळं तसा परिणाम होत नसतो. अनेक वेळा असं काँग्रेस पक्षाशी अशा पद्धतीनं जे गेले सोडून त्यांचं ते फार पुढं गेले असं कधी दिसत नाही. नाही, आमच्याजवळ तर मुद्दे भरपूर आहेत, मुद्द्यांना काही तोटा नाही. एकंदर आपण जर पाहिलं तर पूर्णपणे भाजप सरकार हे सर्व पातळीवर अपयशी आहे, राष्ट्रीय पातळीवर अपयशी आहे, राज्य पातळीवर अपयशी आहे. आणि अशा वेळेस मुद्द्यांची कमतरता आमच्याकडं अजिबात नाही. आणि मला असं वाटतं की मुद्दे काय असण्याची गरज आहे, ही जनता सर्व काही ओळखते, नगर जिल्ह्यातली जनता ओळखते आणि नगर जिल्ह्यातील जनतेला सुद्धा, मतदारांना सुद्धा हे जे वागणं आहे विखेंचं ते अजिबात पटलेलं नसणार याची मला पूर्णपणे खात्री आहे.
My news bureau, Sangamner.